खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. खत विक्रेत्यांचा मनमानी कारभार आणि प्रशासनाची कारवाई म्हणजे बुडत्याला काडीचा आधार सारखीच. याबाबत सविस्तर वृत्त असे की, तालुक्यातील खत विक्रेत्यांच्या मनमानी कारभारामुळे त्रस्त शेतकरी बांधव यांनी आपल्यावरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वेळोवेळी आवाज उठविला. अखेर कृषी विभागाने याबाबत कठोर पाऊल उचलले व थेट दहा कृषी केंद्रांचे खत परवाने रद्द केले. यामुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली. शेतकऱ्यांना वेळेवर आणि योग्य दरात खत उपलब्ध करून देण्याची जबाबदारी विक्रेत्यांची असते. मात्र अनेक केंद्रांनी मनमानी पद्धतीने साठेबाजी, काळाबाजार आणि नियमबाह्य व्यवहार करून शेतकऱ्यांची आर्थिक लूट केली. या पार्श्वभूमीवर कृषी अधिकाऱ्यांनी संबंधित विक्रेत्यांवर कारवाई करून परवाने रद्द केले. ही कारवाई स्वागतार्ह असली तरी प्रश्न असा आहे की इतक्या दिवसापासून चाललेली ही मनमानी प्रशासनाच्या नजरेस कशी आली नाही? शेतकऱ्यांच्या अडचणी वेळेवर लक्षात घेऊन काटेकोर देखरेख ठेवली असती तर परिस्थिती इतकी बिघडलीच नसती. शेतकरी हा देशाचा कणा आहे. त्यांच्या मूलभूत गरजा बी बियाणे, खत आणि पाणी यावर कुणाचाही मक्तेदारीचा खेळ चालू देणे धोकादायक आहे. त्यामुळे ही कारवाई हे फक्त पहिले पाऊल ठरावे अशी अपेक्षा तालुक्यातील शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
नमस्कार, मी संजय हिम्मतराव पवार, तालुका कृषी अधिकारी शिरपूर. अ, आज सर्वप्रथम मी आपल्या सर्व शिरपूर तालुक्यातील अ, शहरवासियांना तसेच आपल्या सर्व नागरिकांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्या अनुषंगानं काही आपणास एक नमूद करतो की गेल्या दीड ते दोन महिन्यापासून कृषी विभागाकडं गुण नियंत्रणाचं हे कामकाज झालं होतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही काही दुकानांची ज्या तपासण्या केल्या आणि त्या तपासण्यांमध्ये जी काही आम्हाला अनियमितता आढळली त्याच्यानुसार आम्ही संबंधित दुकानदारांना ज्या नोटिसा दिल्या त्या नोटिसांच्या अनुषंगाने आलेली त्यांची उत्तर आणि त्यानुसार केलेले त्यांच्या अपील जिल्हा माहिती अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक धुळे तसेच जिल्हा परवाना अधिकारी धुळे यांच्याकडे आम्ही अपीलसाठी काही दुकानदारांची नावं आम्ही रेकमेंडेड केली होती. त्यांच्या अनियमिततेच्या अनुषंगानं आपल्या शिरपूर तालुक्यातील अकरा कृषी सेवा केंद्रांवर एका महिन्यापर्यंत आणि एका कृषी सेवा केंद्राला पंधरा दिवसांपर्यंत त्यांचा परवाना जो खताचा विक्रीचा परवाना आहे हा रद्द केलेला आहे. म्हणजे ही जी अकरा कृषी सेवा केंद्र असतील ही फक्त खताचा विक्री या कालावधीमध्ये करणार नाही, तर त्यामध्ये कुठली कुठली समाविष्ट आहे त्याविषयी मी आपल्याला इथं नमूद करतो. यामध्ये श्रीपाद कृषी सेवा केंद्र शिरपूर, यांचा दिनांक चौदा आठ दोन हजार म्हणजे पंधरा आठ दोन हजार पंचवीस ते तेरा नऊ दोन हजार पंचवीस या कालावधी पावेतो यांचा अ, परवाना हा खताचा परवाना हा रद्द केलेला आहे. त्यानंतर श्री कृषी विकास केंद्र शिरपूर यांचा देखील एका महिन्यासाठी रद्द केलेला आहे. गोपाळ कृषी ॲग्रो एजन्सी शिरपूर यांचा देखील एका महिन्याचा परवाना रद्द केलेला आहे. जय मल्हार कृषी सेवा केंद्र शिरपूर यांचा पंधरा दिवसांकरता म्हणजे चौदा आठ दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंतचा पंधरा दिवसाचा परवाना रद्द केलेला आहे. सुयश ॲग्रो हिसाळे यांचा देखील एका महिन्यासाठी परवाना रद्द केलेला आहे. चिराई देवी किसान अ, किसान बाजार अर्थे यांचा देखील एक महिन्यासाठी परवाना रद्द केला आहे. महेंद्र कृषी सेवा केंद्र वरुड, मेहुल कृषी सेवा केंद्र वरुड यांचा देखील एका महिन्यासाठी प अ, रद्द केलेला आहे. अण्णा श्री कृषी सेवा केंद्र वरुड, यामोगी कृषी सेवा केंद्र लाकडे हनुमान, गौरव कृषी सेवा केंद्र खामखेडा प्र आंबे आणि शुभम कृषी सेवा केंद्र दुर्बड्या या कृषी सेवा केंद्रांचा दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस ते तेरा नऊ दोन हजार पंचवीस या एका महिन्याकरिता खत विक्रीचा परवाना हा त्यांना आपण रद्द केलेला आहे जिल्हा परवाना अधिकाऱ्याच्या आदेशानुसार. तर माझी सर्व नागरिकांना तसेच सर्व अ, कृषी निविष्ठा केंद्रवाल्यांना माझी विनंती असेल, कृपया आपल्याकडून कुठल्याही प्रकारच्या खत विक्री किंवा क- कीटकनाशक विक्री किंवा बियाणे अ, विक्रीमध्ये कुठल्याही प्रकारची अनियमितता होणार नाही या अनुषंगाने आपण कटाक्षानं यामध्ये काळजी घ्यावी असं मी सर्व अ, कृषी सेवा केंद्रांना तसंच सर्व नागरिकांना तसंच शेतकरी बांधवांना मी या ठिकाणी अपील करतो, आवाहन करतो. धन्यवाद.